नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. बुलढाणाचे भूमिपुत्र धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र व भावी नगराध्यक्ष म्हणून ओळखले जाणारे कुणालभाऊ गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. व्यावसायिक क्षेत्रात नवा अध्याय सुरू. आज दिनांक ऑक्टोबर 21, मंगळवार रोजी बुलढाणा शहरात trimmer house and general store या नव्या उपक्रमाचे भव्य उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या उद्घाटनाचे सौभाग्य बुलढाणा जिल्ह्याचे लोकप्रिय युवा नेते आणि आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र, भावी नगराध्यक्ष म्हणून ओळखले जाणारे कुणालभाऊ गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटनाच्या वेळी परिसरातील मान्यवर नागरिक, व्यावसायिक, मित्रपरिवार तसेच मोठ्या संख्येने युवा वर्ग उपस्थित होता. उद्घाटनानंतर कुणालभाऊ गायकवाड यांनी मालकांचे अभिनंदन करताना सांगितले की, नवीन व्यवसाय सुरू करणे म्हणजे आत्मनिर्भरतेकडे एक महत्त्वाचे पाऊल आहे. स्थानिक पातळीवर तरुणांनी अशा उपक्रमांना प्रोत्साहन द्यावे आणि शहराच्या विकासात आपला हातभार लावावा. कार्यक्रमाच्या दरम्यान trimmer house and general store या ठिकाणी विविध घरगुती व वैयक्तिक वापराच्या वस्तूंचा समावेश असून ग्राहकांसाठी आकर्षक सवलतीही देण्यात आल्या आहेत. उद्घाटनानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी नवीन स्टोअरला शुभेच्छा दिल्या आणि व्यवसायाला उत्तरोत्तर प्रगतीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. याप्रसंगी कुणालभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित कार्यकर्त्यांनी जयघोष करत वातावरण भारावून टाकले. शहरात या नवीन स्टोअरच्या उद्घाटनाने व्यावसायिक वातावरणाला एक नवा उत्साह प्राप्त झाला असून नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
गजानन महाराज की जय. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
सेवालाल महाराज की जय.
अरे, इथे ना. चाल ना.
अरे डोक्यात तू.
खायला तिकडे जायचं का म्हणजे अर्धा सामान इकडे जायचं.
काही कुणाला अजून हा
भाऊ थोडासा मागे. तू रील तयार झाली की आम्हाला पाठवून देतो. काका बाजून होता तुम्ही असं हां म्हणजे तिकून ओके इकडे बघा.
जातो. लो बापू. चला येतो. हा.